नमस्कार. यूट्यूब स्पर्धा सारस्वतीची मांदियाळी यांनी ऑडिओ किंवा व्हिडिओ गायन स्पर्धा ठेवलेली आहे. त्यामध्ये मी व्यंकनबाई परशुराम चन्नलवाड, विश्वनाथ कॉलनी, वसमत रोड, परभणी येथून मी भाग घेत आहे. माझा मोबाईल नंबर आहे 9373600511. मी एक कविता पाठवित आहे ऑडिओ, आणि माझ्या कवितेचं नाव आहे माणुसकीचा झरा. माणुसकीचा झरा. माणसाने माणसाशी आपुलकीने वागा, सगळीकडेच दिली परमेश्वराने जागा. सारे जगात म्हणत संत, फुले ज्ञानाचे सागर, आले फुले घराण्यात ज्ञानप्रेमाची घागर. माणुसकीचे झरे होते त्यांच्याही जवळ, अस्पृश्यता निर्मूलन खुल्ला हो पाण्याचाही नळ. माणुसकीचा झरा होता माता सावित्रीकडे, शिक्षणासाठी दिले, साक्षर होण्यासाठी मुलीला दिले हो धडे. झरा माणुसकीचा भीमराव बाबासाहेबाकडे, त्याने सोडले सर्वांचे संविधान लिहून कोडे. राजाही माणुसकीचा राजा शाहू शोभे थोर, शिक्षणासाठी आंबेडकरांना पाठविले बॅरिस्टर पदवी लंडनवर. माणुसकीचा हा राजा शोभे रयतेचा राजा, राजा होता फार भारी, राजा शिवबाई माझा, राजा शिवबाई माझा. नमस्कार.